आमदार सुरेश खाडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याबाबत मिरजेत निषेध. आमदार सुरेश खाडे यांनी मिनी पाकिस्तानमधून चार वेळा निवडून आलोय असं वादग्रस्त वक्तव्य करून मिरजेतील नागरिकांची मनं दुखावली आहेत. याच्या विरोधात मिरजेतील महाराणा प्रताप चौक इथं निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जमीर संधी युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर संधी यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रमजान मुलानी, शांतीनाथ पाटील, सचिन शिरढोणे, इम्रान अलासे, सरदार मुलानी, नजीर मुजावर, कैफ पटेल, सद्दाम खान, मुजफ्फर बिजापुरे, अरबाज कुरणे, नदीम शेख, जाफर मुल्ला, अय्याज मुजावर, दस्तगीर मुजावर आणि जमीर संधी युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
काल आपले विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी काल जे मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा टर्म, मिनी पाकिस्तानमधून मी चार वेळा निवडून आलो आहे असं जे बेताल वक्तव्य करून जे मिरजकरांचे जे मन दुखावले आहेत, त्यासाठी प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो मी. मिरजेमध्ये विकासाची कामं न करता रस्त्याची कामं कित्येक वर्ष हे आहेत, 4 वर्षात एकही विकास का आपल्या मिरजेचा झालेला नाही आहे. आणि असले वक्तव्य करून मिरजेचं त्यांची लास्ट टर्म असून हे आमदारांची, म्हणून त्यांनी असले वक्तव्य करून मिरजेचं वातावरण गढूळ करत आहेत आणि यांना हिंदू मुस्लिम अशी काहीतरी भांडणं अशी वक्तव्य करून यांना आपल्या मिरजेचं वातावरण बदलायचा प्रयत्न करत आहेत. आपण जे मागच्या वेळेला जी दंगल झाली, त्या दंगलमध्ये अजून पण त्या गोष्टीतनं बाहेर आलो नाही, तर अशा परत आमदारांनी जर या गोष्टी बोलत असतील तर हे योग्य नाही आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जमीर संधी युथ फाउंडेशनच्या तर्फे आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा जाहीर निषेध करतो.